अभी हम लोग लेफ्ट साइड का काम चालू किए. सॉरी, मराठी. महाराष्ट्रात राहायचं आहे, मराठी बोलायलाच लागेल.
आवरे दिवस झालं व्लॉगिंग करतो ना, आवरे वेळा कवाच मोबाईल नाही भरला का. खरंच काहीतरी आज गडबड आहे भाई, लेटच जायला लागेल.
शेंडील वाटतो तारा घातल्या ना. पेंडिंग नंबर जाम असतात, 4-4 दिवस थांबायला लागेल.
आज मी आलो कुठं माहिती आहे का, केस कापायला आलो. म्हणजे सगळी बोलतात ना का जायला तू केस कुठं कापतो, केस कुठं कापतो, तर तुम्हाला दाखवतो मी केस कुठं कापतो. बघ, ह्यो आपला पवन भाई. म्हणजे तसा बोलायचं झाला तर भिवंडीन जसा डान्स चालू झाला ना माझा, तो पवन भाईच्या मुला झाला तसा. तर मग केस कापायला चालतो पहिल्यांदा बाईक. म्हणजे मला पण माहिती पडला डान्स बाई करते, तर मग क्लास पण बाईकच जॉईन केली मी. तसं स्टार्टिंगला आम्ही सर बोलायचो पवन भाईला, नंतर कसं जसा एज वाढत गेली, मग असा जोडीला फिरत राहिलो, मग झालं भाई, यो पण भाईच. तर मग दाखवतो तुम्हाला भाई केस कसा कापते. आता याचं सध्या चालू आहे. हे बघ मित्रांनो, याचा आहे परवा बड्डे, तर यांनीच फोन केला, बोलते चल केस कापायला जाऊ. आता जरा चिकना दिसला पाहिजे ना, आयटमच्या जोडीला जायला लागेल त्याला पण.
हे नाही जा.
हां नाही मग काय,
आयटम कुठे आहे? कोणी नाही.
अच्छा कोणत्याच जोडीला जाणार नाही असा. मग ठीक आहे की आपणच सेलिब्रेशन करू असं असं.
तुझं जोडी जाणार आहे.
मग एक मला काय आयटम बनवतं.
मग आयटम आहे ना माझा.
हां ठीक आहे, घे, असू दे, काय चांगली गोष्ट आहे. तसं चिकना दिसशील तू माझ्यावर का, टेन्शन न घेऊ. भाई लोक, तुम्ही आता विचार करत असेल का भाईजवळ नंबर का नाही, असा विचार पडला असेल. म्हणजे मला पण आला विचार, म्हणून सांगतो तुम्हाला का आज कसा ग्रहण नाही लागले ना, म्हणून आज कोण नाही, नाही तर भाईजवळ नंबर लावून ठेवायला लागतात. 2 दिवस अगोदर फोन करायला लागते, सांगायला लागते भाई लागेल का नंबर माझा, तेव्हा भाई सांगते का बाबा ये तू एक काम कर, 10 वाजता ये नाही तर 11 वाजता ये, तसा सांगते भाई. तेव्हा आम्हाला यायला लागते रातचे.
अपॉइंटमेंट काय बोलतो? अपॉइंटमेंट ना.
हां अपॉइंटमेंट घ्यायला लागते भाईच्या का.
आज पण नंबर आहे.
आणि हा अजून एक गोष्ट मी सांगायला विसरलो का भाई फक्त रातचे केस कापते, आवरा आहे म्हणून आम्हाला रातचे यायला लागते. आता वाजल्या किती माहिती आहे भाई, किती वाजलं भाई? रातचं वाजले आणि 10:30.
सकाळी 4 वाजेपर्यंत नंबर आहे.
भरला तर मोबाईल आता. हा नाही, 9:30 वाजता मी घरांशी निघल्यावर नाही नाही करता अर्धा तास झाला केस कापायला. म्हणजे बाईचा असा घाई नसते का पटापट कापायला घालवायचा असं नाही, मी पैसे घेते पण बाई नीट एकदम, बाई नावासारखा. म्हणजे जसा तुम्ही मला विचारता ना कुठं केस कापला, आपल्याला प्रत्येकाला विचारत असतील कुठं केस कापताना, म्हणून बाईजवळ अपॉइंटमेंट घ्यायला लागते आमची. तर बघू अजून पुरा आता कसं आहे लकी बाईचं केस कापायला लावल्या अजून पण, बाकी तुम्हाला दाखवतो नंतर झाल्यावर.
मित्रांनो, माझी बघा शेंडी वारवली ना का बाईनी सांगितली, तसा बरा वाटत होता. आता ती कापाची आहे मला. ही बघ, हे बाईने केस कवर वारवले बघा, और ही शेंडी.
एवढे कापल्यात, त्याच्यानंतर पण एवढी मोठी आहे.
तुम्ही फॉलो पण करू शकता का, आपला इंस्टाग्रामला पेज पण आहे बाईचा असं.
हेअरस्टाईलिस्ट पवन आणि silver hair by Pawan.
हां, हेअर स्टायलिस्ट पवन आहे, Silver hair by Pawan he ID आहे पवन भाईची. तुम्ही बघू शकता आयडिया जाऊन.
तर एकदम मस्त हे असतो.
भाई केडीसीची टी शर्ट घालून आले आज. आई शाबाश, अरे वा, छावा दिसायला लागला रे, चाल खतरनाक. ये अहो, चिकना परवा बड्डे ना.
बेलींची नागिन निघाली.
चला तर माझा आता नंबर लागलेला आहे. भाई आता केस कापणार आहे याच दरम्यान.
आईला हिरो बनवणार, डायरेक्ट हिरो.
भाई अरे कौरीला मोबाईल भरला नाही, तो परत वाचला नाही चीट.
नाही, आज अमावस्या आहे ना, हे केस कापायला आले ना, बाकी सगळे घरी बसल्यात म्हणून मोबाईल पडायला लागले.
अच्छा हा ते
बरं, केस डोका नको फुटायला, मोबाईल फुटून जाईल.
बाबा त्या पण आहे. नाही खरीच गोष्ट वाटते मला तर, कारण आवरवेला आता आवरे दिवस झालं व्लॉगिंग करतो ना, आवरवेला कवाच मोबाईल नाही भरला का. खरंच काहीतरी आज गडबड आहे भाई, लेटच जायला लागेल. किती वाजता संपणार आहे ग्रहण?
सकाळ वाटतं रातचे
म्हणजे काही करा नाही वाटतं माझा.
चंद्रग्रहण आहे ना, म्हणून
बघू आता पुरं कसा काय आपण. बाबा हे बघ पोरी इंदो, तुम्ही जर बघत असेल तर तुमचं पण आवरा केस म्हणून असतील का मोठं, तेवढं बाईने वारवल्या.
एक दीड दोन कापल्यानंतर एवढे मोठे आहेत.
बाबा बाबा चला आता कमी झालं का
असे नाभीपर्यंत यायची. किती कापल्या नाभीपर्यंत, जाम कापल्या.
बाई? शेवटी आर्टिस्ट आहे तुम्ही वारलेला ना मागचं. हे बघ आवर आता एक कापा जाण बघू आपण आता.
आता हेअरकट चालू झालेला आहे. आता सध्या एक साईडला आम्ही फेड करतोय, नंतर याला काहीतरी वेगळ्या क्रिएशन मध्ये टाकू. आता राईट साईड चालू आहे, नंतर लेफ्ट साईडला जाऊ. अभी हम लोग लेफ्ट साइड का काम चालू किए. सॉरी, मराठी महाराष्ट्रात राहायचं आहे, मराठी बोलायलाच लागेल. आता लेफ्ट साईडचा चालू आहे, नंतर याचे मागचे उडू केस कापू आणि काहीतरी करू. बघ, कोंबडा बनवू. आता सध्या तर कोंबडा दिसायलाच लागले,
कोरोनाने काहीतरी नवीन करायचं
बारीक दिसतंय हो. ड्रॅगन बनवावं लागेल,
ड्रॅगन यांचा
नेपाळचा ड्रॅगन बनवावा लागेल.
बिना उरणारा.
हो, न उरणारा उडवून टाकला. आता
माझी शेंडी
शेंडील वाटतो तारा घातल्या ना,
ले लागले तर बस.
बाबा बाबा परत रे.
रगले किसी काम में आ जाएगा. आता पूर्ण झाल्यानंतर आम्ही दाखवू काय करतोय.
ही झाली कॅज्युअल लुक. कुठलाही ड्रेसिंग सोबत याच्यावर साईड झिरो केलाय, मागं एक अर्धा दीडचा फेड दिलाय आणि याच्यावर कंची पण ड्रेसिंग सोबत. मोर हेअरस्टाईलसाठी गुगल व्हिजिट करा. हेअरस्टाईलिस्ट पवन.
क्या इसके लिखा था दीपेश बाबू, ये बाल मैंने काटा हूँ, जिसको भी फॉलो करना है तो मुझे फॉलो करो.
कलेक्शन
स्वैग किंग इंस्टा पे फॉलो करो सब लोग. इनको बाल काटना मैंने सिखाया. ओके, चलो बाय.
गाणं बंद कर. बाई लोक बघा तर मला पवन भाईने केलाय चिकना. बघा जरा दिसतो का चिकना मी? बघा
हिरो बनवला, घरी मारणार नाही कोण.
आई जरा याला पण चिकना बनवलाय.
मेरे पे जूम कर.
चांगला आई जरा शिवा द्यायला लागली तर मग शेंडी पण कापून टाकली. आता बघा तुम्ही कसा वाटते.
पुढच्या टायमाला अजून भारी शेंडी करू,
पुढच्या टायमाला बाई शेंडी अजून हा शेंडी भारी करू त्याला.
भारी करू, मोठी करू, मस्त करू, केसांना कलर टाकू.
ठीक आहे. तर भाई लोक माझं केस कापून झाले ना आता. तर मी आल्या कुठं माहिती आहे का तुम्हाला? आपला नजराणा म्हणजे 15 किलोमीटर कापून आल्या तसा मी आपल्या पायगावच्या. तुम्हाला पण यायचं असलं तर नजराण्याला येऊ शकता तुम्ही. जसं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर जर पाहिजे असेल तर माझ्याकडूनच घ्या ना, <laughs> नंबर भेटेल तुम्हाला. तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता जर पाहिजे असेल तुम्हाला तर. बाकी आता बघा तुम्ही माझा केस इकडून इकडून पण कापल्यान, मस्त पाहिजे कापल्यान. आता ह्यो आत्ता नंबर आलेला आहे, त्याचा पण केस कापायला लागलाय.
पेंडिंग नंबर जाम असतात, 4-4 दिवस थांबायला लागेल.
आता आम्ही चाललो घरा. तुम्हाला माहिती आहे ना लास्टचा प्रश्न का आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good night, bye bye, take care.